तर आपण हे दृश्य पाहतोय, राहुल गांधी यांचं maharashtra मध्ये आगमन झालेलं आहे. नांदेड विमानतळावर ते दाखल झालेले आहेत. आता नांदेड विमानतळावरून ते परभणीकडे रवाना होत आहेत. हे दृश्य आपण पाहतोय. आज परभणीमध्ये जाऊन ते सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेणार आहे आणि त्यांचं सांत्वन करणार आहे. तसंच विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांची सुद्धा सांत्वनपर भेट घेणार आहे आणि त्यासाठी आता नांदेड विमानतळावर राहुल गांधी पोहोचलेले आहेत. तर ही दृश्य आपण झी चोवीस तासवर पाहतोय, एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत. नांदेड विमानतळावर राहुल गांधी पोहोचलेले आहेत आणि आता ते परभणीच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. परभणीमध्ये जाऊन ते सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेणार आहेत आणि त्याचबरोबर विजय वाकोडे यांचंही निधन झालेलं होतं, त्यांच्या कुटुंबियांची सुद्धा सांत्वनपर भेट घेणार आहेत. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून अनेक राजकीय मंडळी परभणीमध्ये जात आहेत, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेत आहेत. नुकतीच शरद पवार यांनी सुद्धा भेट घेतलेली होती आणि आता राहुल गांधी सुद्धा परभणीच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. थोड्याच वेळात ते परभणीमध्ये दाखल होतील, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांशी बोलतील आणि त्यानंतर ते त्या कुटुंबाला काय नेमकं आश्वस्त करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. आज परभणीच्या दौऱ्यासाठी राहुल गांधी नांदेड विमानतळावर पोहोचलेले आहेत. सूर्यवंशी यांचा न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झालेला होता. परभणीमध्ये एका माथेफिरूनं संविधानाच्या प्रतिकृतीचा अवमान केला होता आणि त्यानंतर परभणीमध्ये आंदोलन झालेलं होतं, जाळपोळ झालेली होती आणि या सगळ्या संदर्भात सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं. मात्र चौकशी दरम्यान न्यायालयीन कोठडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झालेला होता आणि त्यानंतर आता विरोधी पक्षांनी हा मुद्दा उचलून धरलेला आहे. राहुल गांधी आज सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेणार आहे, त्यांच्या कुटुंबियांशी ते चर्चा करणार आहे, तसंच त्यांची विचारपूस सुद्धा करणार आहे. त्याचबरोबर विजय वाकोडे यांचंही निधन झालं होतं हृदयविकाराच्या झटक्यानं, त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांची सुद्धा ते सांत्वनपर भेट घेणार आहे. तर या भेटीदरम्यान राहुल गांधी त्या कुटुंबाला काय आश्वासन देतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. राहुल गांधी आता सध्या नांदेडच्या विमानतळावर पोहोचलेले आहेत आणि ते परभणीसाठी रवाना सुद्धा झालेले आहेत. किती वाजता ते परभणीमध्ये पोहोचतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तिथे जाऊन तिथल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची ते भेट घेणार आहेत. तर ही दृश्य आपण पाहतोय. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी सतीश मोहिते यांच्याकडून. सतीश, आपण पाहतोय नांदेड विमानतळावर राहुल गांधी पोहोचलेले आहेत आणि परभणीच्या दिशेनं ते रवाना सुद्धा झालेले आहेत. साधारण किती वाजता ते परभणीत पोहोचतील?
परभणी विमानतळावर राहुल गांधी आताच काही वेळापूर्वी पोहोचलेले आहेत. त्यांचा ताफा जो आहे तो परभणीकडे निघालेला आहे. राहुल गांधी सोमनाथ सूर्यवंशी जे आहेत त्यांच्या भेटी कुटुंबियांच्या भेटीसाठी परभणी येथे जाते. साधारणतः तासभराच्या कालावधीनंतर ते परभणी येथे पोहोचतील.
अगदी, तर आपण ही दृश्य पाहतोय की आता राहुल गांधी पोहोचलेले आहेत परभणीच्या दिशेनं, तर रवाना सुद्धा झालेले आहेत. सतीश, पहिल्यांदा ते सोमनाथ सूर्यवंशी यांच्या घरी जाणार आहेत, साधारण त्या ठिकाणी किती वाजता पोहोचतील आणि राहुल गांधी यांच्यासोबत maharashtra मधल्या काँग्रेसचे कोणकोणते नेते उपस्थित असतील?
राहुल गांधी काही मिनिटांपूर्वीच नांदेड विमानतळावरून परभणीकडे निघालेले आहे. साधारणतः तासभर त्यांना परभणी येथे पोहोचण्यासाठी लागेल. maharashtra तील सर्वच काँग्रेसचे महत्वाचे नेते मंडळी नांदेड विमानतळावर त्यांच्या स्वागतासाठी उपस्थित होते. maharashtra चे जे प्रभारी आहेत चेन्नीतला असतील, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी मंत्री विजय वडेट्टीवार, वर्षा गायकवाड हे सर्व नेते नांदेड विमानतळावर त्यांच्या स्वागतासाठी उपस्थित होते. नांदेड विमानतळावरून परभणीकडे हे सर्व नेते आणि राहुल गांधी यांचा ताफा आता परभणीकडे रवाना झालेला आहे. साधारण तासभरामध्ये परभणी येथे हा ताफा पोहोचेल.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी. तर विजय वडेट्टीवार उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळते. आता नांदेडमध्ये राहुल गांधी पोहोचलेले आहेत, थोड्याच वेळात ते परभणीमध्ये दाखल होतील. सोमनाथ सूर्यवंशी यांची ते त्यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेणार आहेत. परभणीमध्ये एका माथेफिरूनं संविधानाच्या प्रतिकृतीचा अवमान केलेला होता, विटंबना केलेली होती आणि त्या संदर्भात परभणीमध्ये वातावरण तापलेलं होतं आणि त्या आंदोलनादरम्यान काहींना ताब्यात पोलिसांनी घेतलेलं होतं आणि त्यावेळेला न्यायालयीन कोठडीमध्ये असताना सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झालेला होता. या घटनेनंतर विरोधकांनी हा मुद्दा उचलून धरलेला होता. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा हा मुद्दा गाजलेला होता आणि त्यानंतर अनेक राजकीय नेत्यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेतलेली आहे, त्यांचं सांत्वन केलेलं आहे आणि त्यावेळेला सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांनी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे अशी प्रतिक्रिया सुद्धा दिलेली होती. तर आता राहुल गांधी थोड्याच वेळात परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांच्या घरी पोहोचतील, त्यांची भेट घेतील. कुटुंबियांना ते काय आश्वस्त करतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे आणि त्याचबरोबर maharashtra मधले काँग्रेसचे कोणकोणते नेते त्या ठिकाणी उपस्थित राहतील हे पाहणं सुद्धा महत्वाचं आहे. गेल्या काही दिवसांपासून maharashtra च्या राजकारणामध्ये बीड आणि परभणीचा मुद्दा हा गाजलेला आहे. या दोन्ही कुटुंबियांना राजकीय नेते भेट देत आहेत आणि त्यांचं सांत्वन सुद्धा करतायत. तर परभणीमध्ये आता थोड्याच वेळात राहुल गांधी पोहोचतील, त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतील. नेमकं काय काय घडलेलं होतं त्या संपूर्ण घटनेचा घटनाक्रम ते जाणून घेतील आणि त्यानंतर ते काय उपाययोजना या संदर्भात करतात, काय पावलं उचलतात हे पाहणं महत्वाचं असेल.